भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची आज एकमतानं निवड झाली. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान होणार असल्याचं स्पष्ट झालं. भाजपा विधिमंडळ नेत्यांच्या निवडीसाठी विधिमंडळाच्या मध्यवर्ती सभागृहात केंद्रीय निरीक्षक निर्मला सीतारामन आणि विजय रुपाणी यांच्या उपस्थितीत आज भाजपा आमदारांची बैठक झाली. या बैठकीनंतर चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी भाजपाच्या विधिमंडळ नेतेपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला.
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी, सरिताताई, माननीय देवेंद्रजी, सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर, रवींद्र चव्हाण यांच्यासह भाजपाच्या सर्व नेत्यांनी फडणवीस यांच्या नावाला अनुमोदन दिलं. तत्पूर्वी भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल नागरिकांचे आभार मानले. राज्याच्या इतिहासातलं हे सर्वात मोठं यश असून भाजपाच्या एकशे बत्तीस जागा निवडून आल्या आहेत. सात अपक्ष आमदारांनी पाठिंबा दिला असून विधिमंडळात दोनशे सदतीस आमदारांचा गट असेल तर भाजपाचा एकशे बत्तीस आणि पाच अपक्ष असा एकशे सदतीस आमदारांचा असणार आहे, असं ते म्हणाले.